राष्ट्रवादीकाँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी औसा विधानसभा निरीक्षक मदन काळे यांची औसा येथे सदिच्छा भेट. राष्ट्रवादीकाँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी औसा विधानसभा निरीक्षक मदन काळे यांची औसा येथे सदिच्छा भेट. त्यावेळी सत्कार करताना औसा शहराध्यक्ष शेख सनाउल्ला बारुदवाले, शेख रशीद सर, भरत सूर्यवंशी, सुभाषदाजी पवार, योगीराज पाटील, यशवंत भोसले, जीवन पाटील, दिलीप लोहार, गोविंद सिरसाट, बाळू जाधव, अशोक गरड, बाळासाहेब जाधव, किशोर भंगे, सुनीता भोसले, नरेंद्र पाटील, युवक अध्यक्ष मारूफ शेख, डॉक्टर समीर खुर्शीद पटेल, खाजाबाई आलुरे, तायर अली, नसीर शेख, खाजा बागवान, ॲडव्होकेट गौतम जाधव, मनसूर रुईकर तसेच अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.